माझी सून आणि मी भाजीपाला आणायला बाजारात गेलोत. कारण काय होतंय, आठवडाभर मला पण ऑफिस वगैरे असते, वेळ भेटत नाही. मिस्टरांना पण बाकीचे कामं असतात, भाजीपाला आणायला वेळ भेटत नाही. मग मुलं पण इकल इकल्याच धावपळीत असतात. मग माझी सून आणि मी म्हणलं चला आपण भाजीपाला तरी घेऊन येऊ म्हणलं, एकीला दोघी तू बी घरात बसून बसून बोर होती दिवसभर. मग आम्ही दोघी भाजीपाला आणायला गेलोत. मग भाजीपाला घेत असताना आम्हाला कढीपत्ता पण घ्यायचा होता. मग कढीपत्त्याच्या ठिकाणी गेलोत, कढीपत्ता घ्यायलोत तर असं एकदम पिवळा पिवळा मरगल्याला कढीपत्ता होता. आता तुम्हाला हे सांगायचं तात्पर्य म्हणजे बाईचं आयुष्य ही अगदी कढीपत्त्यासारखं असतं बरं का. त्याच्याहून एक उदाहरण देते. तर मग कढीपत्ता घ्यायला गेलोत, मग ती कढीपत्ता बघितला, असे पिवळे पिवळे पानं पडले होते छोटे. माझ्या सुनानं नाक मुरडीलं. ओ आई म्हणली, ही कढीपत्ता लईच पिवळा पिवळा आणि बारीक आहे म्हणली, ह्याचा वास पण नाही नीट येणार, नको म्हणली इथं, चला आपण पुढं बघूत. बरं म्हणली, एवढा मोठा बाजार आहे की म्हणली भरल्याला, त्याच्यात काय असेल अनेक ठिकाणी. बरं ठीक आहे म्हणलं. आणि ती कढीपत्ता थोडा होता. आता मी का म्हणले बाईचं आयुष्य अगदी त्या कढीपत्त्यासारखं, तर मला एक सांगा, तुमच्या मुलासाठी तुम्ही मुलगी बघायला जाताय, मग एखाद्या पाहुण्याच्या घरी मुलगी बघायला गेलोत मुलगी बघायला गेलोत तर तिथं मुलगी थोडी कचकुळी असेल, थोडी अशक्त असेल. मग जाताना तुम्ही पाहुणे रावळे कोण ना कोण सोबत नेलेलं असतं. मग पुरीचा बघण्याचा कार्यक्रम चालू असतो. पुरीला बघितलं की तुमच्या शेजारी पाजारी बसलेले पाहुणेपैकी एक जण नक्की म्हणत असतं बरं का, आमच्या अगदी सुनासारखंच, की अहो नाही पोरगी लईच अशक्त वाटती हो, लई किचकाडच वाटती, मला बरी नाही वाटत बघा. झालं, त्यांच्या मनात लगेच घुसलं. मग त्या पुरीला नको म्हणून सांगत नाही ती, पुरीच्या घरचेली डायरेक्ट नको म्हणत नाहीत, आम्ही तुम्हाला चार दिवसानं कळवतो सांगवा म्हणणार झाली आणि तिथून उठून जातात. म्हणजे अगदी कढीपत्त्यासारखं की आम्ही त्या ठिकाणी गेलो, कढीपत्ता घ्यायला, तिथला आवडला नाही, आम्ही दुसरीकडे बघायलो, तसं ती मुलगी नाही आवडली दुसरीकडे बघायला जाते. मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलोत, दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर तिथला कढीपत्ता असा निब्बर निब्बर वाटायला आणि जास्त काड्याच दिसायल्या. तिथं परत माझ्या सुनाचं तोंड वाकडं झालं. ओ आई म्हणली, ही बी कढीपत्ता चांगला नाही म्हणली, बघा म्हणली, आणि सगळे इगनावलंय म्हणली, ह्याच्यावर सगळे इगिन पडलंय म्हणली, मोठ्या मोठ्या नुसत्या काड्याच दिसायल्यात म्हणली, ह्याला पालाच कमी आहे. मग म्हणलं आता अगं म्हणलं किती फिरवती घे बाई म्हणलं कुठला तरी करपास. अहो आई म्हणली पुन्हा आठवडाभर नीट राहत नाही म्हणली ही कढीपत्ता. बरं बाई ठीक आहे. मग पाहुण्याचं बी अगदी तसंच असतं. ती पाहुणे मग दुसऱ्या ठिकाणी कुठंतरी सांगितलेलं असते की इथं बी आहे एक मुलगी, मग त्या मुलीच्या घरी बघायला जातात. मग तिथलीही मुलगी ह्यांना असं वाटतंय की बाबा वयस्कर आहे, म्हणजे वैयक्तिक मुलाच्या आईबापालाच नाही बरं का, किंवा मुलाचं काय म्हणणं नसतं इतकं बी, पण आजूबाजूचे जे नेलेले पाहुणे रावळे असतात ना, ती लगेच म्हणणार, अहो काय सांगायचंय म्हणणार, पोरगी वयानं जास्त दिसती आणि नाकात बी दरदरीत नाही हो, थोडी नकटीच आहे, कलर बी काळा हाय, पोराला कसं त्यांनी हुंडा मान्य आहे हो, घरचं चांगलं आहे, पण किती बी पैसा अडका हुंडा देऊ द्या हो, जन्माला पुरणार आहे का? आपल्या घरी येणारी पोरगीच कायम घरी राहणार आहे, पोराला कुठं बाहेर घेऊन फिरायचं म्हणलं तर पोराला शोभण्यासारखी पोरगी करा पाहुणं. झालं तिथं त्यांचं लगेचच मनात हिवत आहे नापसंती. आता लगेच नापसंती कळव कळवता येत नाही. मग तिथं बी हेच सांगणार की आम्ही चार दिवसानं सांगतो, पण चार दिवसानं ती काही सांगत नाहीत का तर मुलगी पास पडलेली नसती, दोन चार पाहुणे रावळे असते, त्यांनी नाकमुरू दिलेलं असतं. मग पुन्हा अगदी तसंच. मग आता गेलो तिसऱ्या ठिकाणी. मग तिसऱ्या ठिकाणी गेले, जरा लुसलुशीत चांगला हिरवागार कढीपत्ता घेतला, बघितला घेतला मस्त, त्याचा वास घेऊन बघितला, सुननं बघितला, म्हणली आई ही चांगला आहे म्हणली, जाऊ द्यात म्हणली घ्या, थोडा महाग असू देत पण चांगला आहे म्हणली. बरं ठीक आहे म्हणलं. मग अगदी तसंच ही पाहुणे तिसऱ्या ठिकाणी बघायला गेले, तिथली पोरगी जरा टापटीपमध्ये चांगल्या घरची व्यवस्थित वाटली की तिथं लगेचच ती होकार सांगून येतात आणि सांगतात की बघू एवढ्या एवढ्या दिवसात एवढा एवढा हुंडा हुंडा एवढ्या एवढ्या दिवसात टाकू उरकून फोडा सुपारी. मग सुपारी फोडतात. मग आता आता ही कढीपत्ता जसं आम्ही घरी घेऊन आलो मग तसं सुपारी फोडतात. सुपारी फोडली की झालं, लग्नाची तारीख ठरते. मग लग्नाची तारीख ठरल्यानंतर लग्न होतंय, पाहुणे रावळे भरपूर जीव घालतात, सगळं करतात. मग लग्न झाल्यानंतर आता नवरीला घरी आणायचं. मग त्या नवरीचा सुंदर प्रकारे गृहप्रवेश करतात. मग गृहप्रवेश केल्यानंतर तिला घरात मस्त एक काही दिवस आराम. मग असं अगदी ह्या कढीपत्त्यासारखा आम्ही कढीपत्ता घरी घेऊन आलो, त्याला मस्त धुलं, छान फ्रीजमध्ये सजवून ठेवलं. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला बनवायचे होते पोहे. मग सुनाला मी सांगितलं, अगदी थाटात सांगितलं, म्हणलं काल छान असा कढीपत्ता आणलाय बरं का, मस्त टेस्टी पोहे बनव. मग सुनानं घेतला कढीपत्ता, हिरवी मिरची घेतली, कांदा फिंदा सगळं घेतलं आणि मस्त तिनं पोहे बनवले. अगदी घमघमाट सुटला होता पोह्यांचा. म्हणजे सगळे कौतुक करायला लागले की पोहे खूप छान झालेले दिसतात, घमघमाट सुटला. अगदी त्या मुलीसारखं. मुलगी घरी आल्यानंतर शेजारी पाजारी पाहुणे रावळे सगळे कौतुक करतात की मुलगी एक नंबर आहे, छान सून भेटली बरं का ह्यांना. अगदी तसंच. मग आम्ही प्लेटमध्ये पोहे तिनं आम्हाला आणले, माझ्या सुनेनं सगळ्याला वाढून आणले पोहे. मग पोहे वाढून आणल्यानंतर त्या पोहेत जो कढीपत्ता होता, ज्या कढीपत्त्यानं सगळ्या पोह्याला सुगंधित केलं होतं, तो कढीपत्ता मात्र आम्ही बाहेर काढून टाकत होतो. मग माझी सून पण कढीपत्ता बाहेर काढून टाकायली. मी म्हणलं अगं अगं नको टाकू म्हणलं, चांगला आहे कढीपत्ता ना, तू तर चांगला हिरवा लसलसीत म्हणून आणलीस ना.
मग तिनं काय केलं, कढीपत्ता टाकू नको म्हणलीस, म्हणली अहो आई म्हणली आता काय कढीपत्त्याला चव लागत असते का, म्हणली त्याची चव सगळ्या आता पोह्याला लागली, म्हणजे कढीपत्ता हा निकामी झाला. आता तुम्हाला मी स्त्रीचं जीवन कढीपत्त्यासारखं का म्हणले सांगते. मला सांगा, कढीपत्ता सगळा बाजारात बघितला, चांगला व्यवस्थित बघून घरी आणला आणि त्याला त्याला टाकल्यावर कढीपत्ता असा तडतड तडतड आवाज केला, त्याची सगळी चव ही पोह्याला लागली आणि त्या कढीपत्त्याची सगळी चव पोह्याला लागल्यानंतर खाताना मात्र कढीपत्ता अगदी बाजूला काढून फेकला. म्हणजे बायकांचं सुद्धा अगदी तसंच असतं. मुलीला बघायला गेल्यानंतर आरकून पारकून आपण त्या मुलीला बघतो, लग्न करतो, तिला घरी आणतो. घरी आणल्यानंतर सासरी जेव्हा तिला सासूरवास चालू असतो तसं कढीपत्ता त्याला टाकलेस कसा तडतड होतो, तसं त्या पुरीला त्रास सासू सासरे करायले किंवा घरचे करायले नंतर तिला खूप त्रास होतो. त्रास होत असताना सुद्धा तिनं सहन करते, तिला लेकरं बाळं होते. मग सगळं झाल्यानंतर सासरच्या लोकांना काय वाटतं की आता हिला काय, ही निकामीच झालेली आहे, सगळे तिला चिडचिड करतात, तू काय कामाची नाही, तू काय अशी आहे, तू तशी आहे, म्हणजे का थोडक्यात म्हणलं तर तिला घराच्या बाजूला समजतात, म्हणजे लाईफमध्ये तिचा काही उपयोगच राहिलेला नाही असं समजतात. मग तुम्हाला एक गंमत सांगते. मला सांगा, पोहेमध्ये मिरची होती ना, तर ती मिरची सुद्धा खाल्ली, म्हणजे अगदी नंदेसारखी, ननंद कसं एकदम तिखट जाळ असती, ती सुद्धा सासरच्या लोकांना चांगली वाटती का त्यांची मुलगी आहे, मिरची सुद्धा खातात. अहो वरून लिंबू पोह्याला मध्ये टाकलेला नसतो पण वरून कापून घेतात, दिरासारखा आंबट आहे पण पोह्याला त्या लिंबानं चव येते म्हणून लिंबू खातात. पण ज्या कढीपत्त्यानं त्याला टाकल्यानंतर तडतड केलेला आहे, ज्या कढीपत्त्याची चव सगळ्या पोह्याला चव दिलेली आहे कढीपत्त्यानं, त्या कढीपत्त्याला मात्र बाहेर फेकतात. अगदी अगदी बायकांचं पण तसंच असतं बरं का. बायकांच्या आयुष्याची सगळी चव सासरच्या लोक घेतात आणि शेवटी नावं बायकांना ठेवतात, त्यांना आयुष्यातून ही बाई काय कामाची नाही हा शब्द कायमचा. आमच्या घरात आली, हिनं घर फोडलं, मग तिनं तुमच्या मुलाला बाप बनवलं, तुम्हाला आजाजी बनवलं, तुमचं हागणे मुतणेपासून काढणं, तुमचं धुणं धुणं, तुमचे भांडे घासणे, सगळं मोलकरणीसारखं ती तुमच्या घरात राबते, तरीसुद्धा सून वाईट ठरते. म्हणून मी पहिलं बी म्हणलं होतं की कढीपत्त्याचं जीवन अगदी बाईसारखं आहे. तिचा सगळा जी चव असती, तिचा सगळा सुगंध वर बडून घेतला की तिला निकामी करून टाकतात. ती निकामी झाली म्हणून मग तिला दुर्लक्ष करणं, तिला टोचर करणं, तिला त्रास देणं.